सौ विजयमाला पतंगराव कदम वाचनालयात सुप्रसिद्ध साहित्यिक व ज्येष्ठ विचारवंत कैलासवासी वि स खांडेकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी प्रख्यात साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त करताना सांगितले. सौ विजयमाला पतंगराव कदम वाचनालयात सुप्रसिद्ध साहित्यिक व ज्येष्ठ विचारवंत कैलासवासी वि स खांडेकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी प्रख्यात साहित्यिक रघुराज मेटकरी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, उत्तम, उदात्त आणि उन्नत विचार खांडेकरांनी मराठी भाषेला दिले. खांडेकरांच्या लेखणीतून समाजाला उच्च आचार, विचार आणि योग्य उच्चाराचे धडे मिळाले. त्यांची ययाती ही कादंबरी मराठी भाषेच्या इतिहासात पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी ठरली. मराठी भाषा अभिजात बनवण्यात त्यांचे योगदान अप्रतिम आहे, असे मत मेटकरी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात वैशाली कोळेकर यांनीही विचार मांडताना सांगितले, खांडेकरांच्या साहित्याचे नायक नायिका देशप्रेमाने भारावलेले होते. लघुकथा, निबंध, कथा, कादंबऱ्यांचा अनमोल ठेवा म्हणजे खांडेकरांचे साहित्य होय. यावेळी तात्यासाहेब शेंडगे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर वैष्णवी कोळी, अरविंद यादव, पूनम महाडिक यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. परवीन मुल्ला यांनी आभार मानले. वाचनालयात वाचक व रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.